नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, एक ग्लास मी चण्याची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ करून धुवून घेतली आणि आता ते एक अर्धा तास भिजवून ठेवण्यासाठी झाकून मी बाजूला करून ठेवते. त्याचबरोबर हे तांदूळ घेतलं एक वाटी, त्याला पण स्वच्छ करून धुवून दोन ते तीन पाण्याने हे तांदूळ धुवून घ्यायचं. हे तांदूळ धुवून घेतलं आता आणि आता हे कुकरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ मी घालून घेत आहे. त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलं, जवळपास पाव इंच वरी राहील असं पाणी ओतून घेतलं आणि आता हे शिजवायला ठेवून द्यायचं. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं, तूप टाकून घेतलं आणि आता हे शिजवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. पहा बघा, ही डाळ आपली अर्धा तास भिजवून झालेली आहे. आता ही डाळ मी कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेते. बघा, एक ग्लास डाळ होती, त्याला मी जवळपास दोन ते सव्वा दोन अडीच ग्लास मी पाणी ओतून घेतलेलं आहे. आता ह्याला पण आपण बघा अशा पद्धतीने हे पाणी ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हे गॅसवर ठेवून शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा, हे आपलं पुरण शिजलेलं आहे. मी मिक्सरमधून ओबडधोबड काढून घेतलं आणि अर्धा ते पाऊण ग्लास मी गूळ घातला आणि त्याच्यामध्ये विलायचीची पूड पण घालून घेतली आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे तडका देण्यासाठी आपण गॅसवर ठेवून दिलेलं आहे. पहा, असं हे आपलं पुरण झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने हे आपलं पुरण झालेलं आहे. आपला चमचा खडा राहिला, अशा पद्धतीने आपला हा चमचा खडी रा खडा राहिला की आपण समजायचं आपलं पुरण शिजलेलं आहे. आपलं पुरण शिजलेलं आहे. आता आता मी पुरण चाळाची चाळणी घेतली आणि त्याच्यामध्ये पुरण टाकून मी ह्या ग्लासच्या साहाय्याने हे पुरण वाटून घेत आहे. पहा, आपण जर ग्लास घेतला तर आपल्याला हे पुरण चटके बसणार नाही त्या पुरणाचे, त्यामुळे ह्या ग्लासनं आपण व्यवस्थितरित्या आपण हे पुरण काढून घेतलेलं आहे सगळं. बघा, अशा पद्धतीने हे आपण चाळणीचं पुरण काढून घेऊया. बघा, हे असं हे आपलं पुरण झालेलं आहे. बघा, हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता बघा त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकलं आणि हे तूप टाकूनसुद्धा ह्याला मिक्स करून घ्यायचं. तूप टाकल्यामुळं पुरणाला खमंगपणा येतो आणि टेक्स्चर पण छान दिसतं. असं हे पुरण तयार झालेलं आहे आपलं. आता त्याला बाजूला ठेवून देऊ. आता एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी दही घेतलं, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून बेसन पीठ टाकलं आणि त्याला हे मिक्स करून घेते. त्याच्या गुटड्या वगैरे व्यवस्थितरित्या काढून घ्यायच्या आणि तुम्हाला जितकं पाणी पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. गॅसवर पॅन ठेवला, पॅनमध्ये तेल ओतून घेतलं, तेल गरम झालं, आता जिरे टाकले, जिरे तडतडले, त्याच्यामध्ये मेथी टाकली, मेथी पण तड शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे कोथिंबीर, मिरची आणि जिऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण ह्याच्यामध्ये घालून घेतलं आणि हे आपण जे ताक करून घेतलं होतं ते ताक ओतून घेतलं. याच्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकलं, थोडीशी साखर टाकली. बघा आपली कढी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये वर मी कोथिंबीर पेरून घेतली. मिक्सरचं भांडं घेतलं, खोबरं भाजून घेतलं, कोथिंबीर टाकली, जिरे टाकले, त्याचं वाटण तयार करून घेतलं. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल ओतलं, तेल पण आता गरम होत आहे. आपल्याला कटाची आमटी करायची त्यामुळे आपल्याला तेल जास्त लागतं. त्याच्यामध्ये हे वाटण केलेलं मी वाटण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ह्या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण त्या भाजून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकले सात ते आठ आणि हे ओबडधोबड टोमॅटो मिक्सरमधून काढून घेतलं आणि हे पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलं. हा मसाला व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचा. हा मसाला जर व्यवस्थित फ्राय झाला तरच आपली कटाची आमटी खमंग होते, म्हणून हा मसाला व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचा, शिजवून घ्यायचा. त्याच्यामध्ये हळद टाकली, घरचा काळा मसाला टाकला. आपल्याला झणझणीत कटाची आमटी करायची म्हणून मी दोन चमचे, मोठे दोन चमचे काळं तिखट टाकलेलं आहे. आता बघा हे कट काढून ठेवला होता, हा कट याच्यामध्ये घालून घेतला. आता भांडं धुवून पण पाणी ओतून घेतलं. आता त्याला थोडंसं हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने हे आपली कटाची आमटी झालेली आहे. आता मीठ टाकलं आणि त्याला कड कड येईपर्यंत आपण हे आमटी शिजवून घ्यायची. आता आपली आमटी शिजलेली आहे, बाजूला काढून ठेवूया. बघा टोमॅटोचे काप करून घेतले. आता त्याच्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकून घेतलं. आता हे व्यवस्थितरित्या त्याला लावून घ्यायचं मीठ आणि हळद. बघा अशा पद्धतीने हे मीठ आणि हळद लावून पाच ते दहा मिनिट आपल्याला ह्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला ह्याला थोडंसं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. बघा हे आपण आता बाजूला ठेवून घेऊ. आता छोटंसं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी बेसन घेतलं, त्याच्यामध्ये हे कोथिंबीर, हिरवी मिरची, जिऱ्याची पेस्ट टाकून घेतली आणि आता थोडं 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 पाणी टाकून आपण ह्याला मिक्स करून घेऊया. त्याच्या ज्या गुटड्या आहेत त्या गुटड्या काढून टाकायच्यात आपल्याला. जितकं आपण त्याला मिक्स करू तसं तसं हे पीठ फ्लफी होतं, फुगलं जातं आणि आपले जे काय आपण भजे करणार आहे ते खुसखुशीत होतात. त्यासाठी आपल्याला ह्याला जास्त वेळ असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मीठ टाकून पण व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. आता बघा हे असं आपलं पीठ झालेलं आहे. गॅसवर मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. क तेल गरम झालेलं आहे. बघा हे आपली पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. आता हे टोमॅटोचे काप मी पिठामध्ये बुडवले आणि हे या तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. आज आपल्याला टोमॅटोचे भजे करायचे आहेत, करत आहोत. बघा अशा पद्धतीने हे आपले टोमॅटोचे भजे झालेले आहेत. हे भजे जसे दिसायला छान दिसत आहेत तसेच खायला सुद्धा इतके खमंग आणि इतके चविष्ट झाले होते. खरंच अजून सुद्धा तोंडाची चव गेलेली नाही, इतके छान झाले होते हे भजे. असेच भजे तुम्ही पण करून बघा, अभिप्राय द्यायला विसरू नका. बघा हे आता गोल्डन कलर आलेला आहे भज्याला. तर हे भजे आपण काढून घेऊया. तसाच दोस दुसरा पण घाणा केला आणि हे पण काढून घेते. बघा मिरच्या घेतल्या, धुवून स्वच्छ करून घेतल्या आणि त्याला काप करून घेतले. मीठ घेतलं, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि मीठ आणि हळद हे मिक्स करून घ्यायचं आणि हे मीठ आणि हळद हे या कापमध्ये, मिरचीच्या कापमध्ये आपण घालून घ्यायचं.
अशा पद्धतीने ह्या सगळ्या मिरच्यामध्ये आपण हे हळद आणि मीठचं जे काय करून ठेवलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. बघा, मी हे सगळ्या मिरच्यामध्ये मी हे घालून घेतलेलं आहे आणि त्याला थोडा वेळ एक पाच ते दहा मिनिट ठेवून द्यायचं. बघा, हे हळद बेसनचं पीठ घेतलं छोट्याशा पातेल्यामध्ये आणि जे काही वाटण तयार करून ठेवलं होतं पेस्ट मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकलं आणि हे मिक्स करून घ्यायचं. थोडं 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 पाणी टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यातल्या गुटड्या वगैरे पूर्ण नाहीशा करून घ्यायच्या. बघा, गॅसवर मी कढई ठेवलेली, तेल ओतलेलं आहे, तेल गरम झालेले आहे. अशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची आणि आपले हे जे काही मिरचीचे आपण आज भजे करत आहोत हे मिरच्या बुडवून आपण तेलामध्ये टाकून द्यायच्या. असे हे मिरचीचे भजे आपण करून घ्यायचे. अशा तऱ्हेनं मी हे मिरचीचे भजे केलेले आहेत पहा. आता हे काढून घेतलं. त्याच पद्धतीने हे पापड पण मी एक तळून घेतला. सगळे पापड मी तळून घेतलेले आहेत. आता तसंच कुरडई पण तळून घेतली. आता हे आपलं तळण्याचं झालं. आता आपल्या ह्या पाच भाज्या करायच्या आहेत आपल्याला. बघा, त्यासाठी हे मिरची घेतली हिरवी, कोथिंबीर घेतली, जिरे घेतले, त्याचं वाटण तयार करून घेऊया. अशा पद्धतीने हे मी वाटण तयार करून घेतलं. गॅसवर पॅन ठेवला, पॅनमध्ये मी हे जिरे टाकून घेतले, केलेलं वाटण टाकून घेतलं, खोबऱ्याचा किस टाकून घेतला, हळद टाकली, काळा मसाला टाकला आणि हे भाजी टाकून घेतलेली आहे पहा.
ह्याला थोडा पाण्याचा शिंपडा द्यायचा आणि थोडं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, त्याला पण मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून एक दोन ते तीन मिनिट फ्राय करून घ्यायचं. आपली भाजी तयार झालेली आहे. बघा, ही भाजी काढून घेऊया. आता दुसरी भाजी करून घेऊया. तेल टाकलं, जिरे टाकले, वाटण टाकलं, तर त्याला मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकला, भाजी टाकली, हळद टाकली, लाल तिखट टाकलं, काळं तिखट टाकलं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकून घ्यायचं, पाण्याचा शिंपडा द्यायचा, झाकण लावून शिजवून घ्यायचं. आता तिसरी भाजी करूया. तेल ओतलं, जिरे तडतडले, वाटण टाकलं, खोबऱ्याचा किस टाकला, त्याला थोडं मिक्स करून घेऊया. आता भाजी टाकली, हळद टाकली, लाल तिखट टाकलं, काळं तिखट टाकलं, मीठ टाकलं. आता त्याला पाण्याचा शिंतोड दिला, मिक्स करून घेतलं, पाण्याचा शिंतोडा दिला आणि झाकण ठेवून हे ही पण भाजी शिजवून घेतली. आता दुस ती चौथी भाजी करून घेऊया. तेल टाकलं, जिरे टाकले, वाटण टाकलं, खोबऱ्याचा किस टाकला, त्याला पण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये हळद टाकली, लाल तिखट टाकलं, काळं तिखट टाकलं, भाजी टाकली, त्याला पण व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकून घ्यायचं आणि ह्या पण भाजीला व्यवस्थितरित्या मिक्स करून शिजवून घ्यायचं. आता थोडा शिंतोडा द्यायचा पाण्याचा, शिंपडून घ्यायचं, थोडं पाणी मिक्स करून घ्यायचं बघा, आणि थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं एक पाच मिनिट. बघा, ही पण भाजी आपली शिजलेली आहे. पॅन ठेवला, तेल ओतलं, जिरे आपलं वाटण टाकलं, कारण मेथीची भाजी असल्यामुळे मी जिरे टाकले नाहीत, हळद टाकली, लाल तिखट टाकलं, ह्या भाजीला काळं तिखट नाही टाकलं, मेथीची भाजी टाकली आणि आता हे शिजवून घ्यायचं. अशा ह्या आपल्या पाच भाज्या झालेल्या आहेत. खूप शेंगदाण्याचं कूट टाकून थोडंसं फ्राय करून घेतली ही भाजी. तर ही भाजी शिजलेली आहे बघा. आता पुरण घेतलं आपलं. पुरणामध्ये आपण हे तूप वगैरे टाकून घेतलं होतं, त्याला मिक्स करून ठेवलं होतं अशा पद्धतीनं. आता हे कणिक मळून ठेवलेली होती मी आणि त्याचा छोटासा उंडा करून घेतला. छोटासा उंडा हा कणकेचा करायचा आणि थोडासा मोठा उंडा हे पुरणाचा करायचा. आता ही पारी तयार करून घेतली, त्याच्यामध्ये हे मी पुरणाचा उंडा टाकलेला आहे. अशा पद्धतीनं त्याचं तोंड मिळवून घ्यायचं. जास्त पीठ असेल तर काढून घ्यायचं, थोडं असेल तर असं बारीक पातळ भाग करायचा आणि त्याला दुमडून घ्यायचं. अशा पद्धतीनं करून त्याला पीठ लावून आपण ही चपाती लाटून घ्यायची. चपाती म्हणजे सॉरी पोळी लाटून घ्यायची. बघा अशा पद्धतीने ही आपली पोळी तयार झालेली आहे. गॅसवर मी तवा ठेवला, तव्यावर मी पोळी टाकली, उलटी करून घेतली, परत उलटी करून घेतली, त्याला तेल लावून घेतलं. अशा पद्धतीने ही आपली पोळी तयार झालेली आहे. बघा कशी टम्म फुगलेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.